हॅलो, नमस्ते सगळ्यांना. तर आज आहे दसरा. तर मी आज व्लॉग लेट सुरू करते कारण घरात आमच्या काम सुरू आहे आणि सकाळी सगळी गडबड गडबड, मेस्तरी पण आलेले, त्याच्यामुळे व्लॉग लेट सुरू करते मी. तर आज आहे दसरा आणि दसऱ्याच्या सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. खूप छान दसरा साजरा करा. तर बघा, तर इकडे बाथरूमचं हे टॉयलेटचं काम चालू आहे. हे बघा, भांडा बसवलं आहे, इकडे टाईल्स पण बसवून झाले, अजून थोडं काम बाकी आहे. इकडे बाथरूममध्ये पण वरती टाईल्स बसवायला घेतलेत. खाली चेंज नाही करणार आम्ही कारण तेवढं बजेट नाही. हे बघा, फक्त वरती जे होतं ना खाली कलर केलेलं तेवढंच फक्त टाईल्स बसवणार आहेत. आणि खाली खाली एक फ्लोरिंग चेंज करायची आहे आम्हाला, पण ती व्हाईट आहे ना, खूप खराब होते. आणि हे टॉयलेटचं आणि घरामध्ये सगळा पसारा आहे आमच्या, काम चालू आहे. तर आज दसरा आहे, दसऱ्याच्या दिवशी पण काम चालू आहे. हे बघा, सगळं सामान ठेवलेलं आहे. तर असा पसारा आहे. तर बघा आता तुम्ही संध्याकाळी आता पूजा करणार आहे तेव्हा दाखवेनच तुम्हाला आम्ही कशी पूजा करतो ते. तर चला संध्याकाळी भेटूया. तर आता दुपारी जेवणाला मी काही जास्त केलं नाही, तरी बघा पुलावच बनवलेला आहे. आता बाकीचं जेवण संध्याकाळी चांगलं बनवूया. तर हे बघा सगळा पसारा आहे. सकाळी आम्ही जिलेबी आणि फाफडा खाल्ला आहे. आज दसरा आहे ना, त्याच्यामुळे घरी काय बनवलं नाही. सकाळी म्हटलं काहीतरी खाऊया म्हणून जलेबी फाफडा बनवलेला. तर हे असा पसारा आहे आमच्या घरामध्ये आता सध्या. नंतर दिवाळीमध्ये दाखवीन आहे तुम्हाला सगळं काय काय केलं आम्ही ते, कारण हे इथलं पण चेंज करायचं आहे आम्हाला खिडकीचं. तर ते एक पूर्ण काम झाल्यानंतर दाखवेन तुम्हाला. तर चला आता संध्याकाळी भेटते तुम्हाला. तर आता संध्याकाळ झालेली म्हणजे रात्रच झाली आहे. आमचं उशिरापर्यंत काम चालू होतं, त्याच्यामुळे आता पूजा वगैरे केली आम्ही. अजून नारळ वगैरे फोडायचं आहे, पूजा मांडलेली आहे. तर बघा दाखवते तुम्हाला.
सर, मेरा दोस्त भी बचपन से ही ऐसा था, आप घबराए नहीं, इसका इलाज संभव है।
तर इथे पूजा वगैरे मांडलेली आहे बघा. तर आता पूजा करून घेते. तर आता इथे पूजा करायला घेतलेली आहे बघा, हळद कुंकू लावतोय. तर पूजेमध्ये सगळंच ठेवलं आहे जे आपण स्वयंपाक स्वयंपाकघरात काय गं
स्वयंपाकघरात.
हां म्हणजे किचनमध्ये वापरतो सगळे वस्तू, सुरी विळी सगळंच वाप वापरतो ते ठेवलं आहे.
गृहोपयोगी.
पुस्तकं ठेवलेली आहेत बघा,
मोबाईल.
बुक्स ठेवले आहेत सगळं. कॉम्प्युटर आहे, कॉम्प्युटर नाही लॅपटॉप आहे सॉरी. अजून मोबाईल पण ठेवलेला आहे. आणि हे मी नवीन मागवलं आहे, एक व्हॅक्यूम क्लीनर आहे तर ते, आणि ते पण म्हणजे पहिल्यांदा अजून वापरलं नाही तसं, पण आता दिवाळीला काम येईल म्हणून त्याची पण पूजा करून घेते.
ए अगरबत्ती आण ग, अगरबत्ती आणलीच नाही.
अगरबत्ती नाही
अगरबत्ती आण.
काय ते अगरबत्ती स्टँड आहे तो काय ए विघ्न काय वरती होता ते ना आपट्याची पानं ठेवलं ठीक आहे.
हम्म. वाय आणली दिशा.
काय?
ते इथे पण हे लावायचं आहे.
मिक्सरला नवीन मिक्सर. हां करायचं आहे, त्याला पण करायचं, नंतर लावते मी.
मिक्सर आणि त्या गॅसला लावायचं आहे इथे या फ्रीजला.
टी व्हीला नाही लावला.
इथं हा संजना तू ठेवशील ना फुलं तिथं हा पण ते टीका लाव हळद कुंकू.
हो ठेवते. टी व्हीला नाही लावला.
टी व्हीला पण लावल ना त्यांनी.
फुलं फुल ठेवू दे इथंच. हो एकदा
पॅन्ट पिकी काय
पाणी अर्धा गेला.
तुम्हाला एवढ्या जोरात पडायला कोणी सांगितलं?
कधी कधी फुटत नाही लगेच.
शूटिंग केली का नाही त्याची?
केली ना, तो खालीच फुटला तो.
हा बघा गाईस कसा फुटला
गोरा गोरा.
आणि सगळा पाणी खाली सांडला.
आता ते हे पण घे, तुम्ही पण पाय पडा ते. संजना आधी हे करते का शेत सोनं कधी?
हो याला पाया पण तर पडू दे, एकदा हे करू दे मग.
पाया पड, पाया पड रे. आरती अशी फिरव सगळे याच्यावरून हळू हळू.
सगळ्या याच्यावरून जरा जास्तच सिरियसली घेतला.
असं हळद कुंकू वाला.
तांदूळ तुम्ही पण नाही वाहत तांदूळ.
तिथं हळद कुंकू असं आहे का ना थोडं कुठेतरी?
बारावीची परीक्षा आहे, चांगले पेपर येऊ दे.
जागर पायडी बाडी पाया पड रे.
थांब अजून सोनं द्यायचं आहे.
तर सोना दिलाच पाहिजे का?
मग
सोनं दे ते हे दे हातात हे करताना जाते हे घे ना ते.
आई वडिलांची कधी पण पाया पडू शकतो.
रोज पडलास तरी ना.
नको, रोज कंबर दुखते कंबर.
मग रोज पडशील काय कंबर दुखली.
अरे बापरे, फुल ठेवलंच नाही.
हम्म.
माझ्यावरच ठेवतो पण.
आता घे.
टीव्हीला तुम्ही लावले नाही.
टीव्ही पासून सुरुवात कर ना.
टीव्हीला नाही आला.
फुल ठेवलंय फक्त तो हळद कुंकू नसता एक कर.
काय झालं पदर?
आता
उलटा घेतलायस.
हळद कुंकू लाव ना, टीव्ही पासून सुरुवात कर. बाकी यांना लावलेलं आहे, टीव्ही पासून सुरुवात कर. हळद कुंकू
टीव्ही चालू आहे.
खाली असू दे ना, खाली. हा होते.
Always Tarak Mehta.
T M Q S C lover.
फुल ठेवलंय.
फुल ठेवलाय. गाईज, हे मिक्सर नाही आहे, हे फूड प्रोसेसर आहे.
हम्म.
आमची
सध्या इकडे ओट्यावर अडचण झाली, जेवण बनवलेलं आहे. जेवण नंतर दाखवते काय बनवलंय ते.
ही गॅस किती जुना आहे? वीस वर्ष.
हो,
हे आमचा वीस वर्ष जुना गॅस.
वीस एकवीस वर्ष झाले.
जा तुझ्या मशीनला लाव.
इथं फ्रीजला लावले
आता फ्रीज. मशीनवरचा पसारा इग्नोर करा, ते बघू नका. काम चालू आहे सध्या घरात.
कारण काम चालू आहे.
आणि हा आमचा ब्रँड न्यू टेबल
हम्म.
फक्त मशीनसाठी बनवून घेतलाय.
टेबलला पण लाव, नवीन येतं.
मग ही शिलाई मशीन आहे हिची.
टेबल पण आत्ताच कालच आणलंय म्हणून पूजा करते.
हम्म.
कपाटाला हे नको दाखवू.
कपाटात आपण सगळ्यात ठेवतो, पस पैसे वगैरे काय असेल ते, म्हणून कपाटातून पूजा करायची असते. तर अशा प्रकारे आम्ही पूजा केली आहे. आणि आज आपट्याची पानं द्यायची असतात, म्हणजे आपलं शीत सोनं असतं ना ते देतात. तर बघा,
जा, तीन चार घे ना तू पण, जा तिथून घे.
फाटलेलीच काय
हे मला पण दे काढून,
तुझ्या नसीब सारखं.
मला दुसऱ्या नाही द्यायचे, फाटलेले देऊ का?
हे घे ना, चांगली घे.
जास्तच काढ मला पण,
हे टाक तुला.
त्याला पण द्या.
दिला ना.
हम्म, दिला ना. दे इकडं तू तू तुला फिरवत होता.
दे
हम्म.
ये माझ्याकडून पण पाया पड.
पडतो ना ग, पडतो.
इकडं पण दे.
हम्म? पाया पड.
तू पड.
दीदीच्या तू पाडायचं दीदीच्या.
मोठा आहे मी.
हा मोठावाला. चांगल्या मार्काने पास हो.
हम्म.
आजचं फेल आहे वाटतं.
हे पक पकड रे.
थांब थांब,
दीदी जास्त आ, मला तर दे.
मला
हम्म, तुला हा, ते थांब जरा. हां.
मला पण देऊ द्या आता.
हम्म. हे घे, हातात तर पकड हे. हम्म.
पप्पा दिसतच
हम्म, नव्हतं दिसत.
दिसत होत्या.
मला सोना घेऊन द्यायचा. आता जेवण मी काय काय बनवलं तुम्हाला दाखवते. हा भात आहे,
गुजराती ना.
ही खीर बनवलेली आहे, तांदळाची खीर आहे, तांदळाची खीर आहे. इथे वरण आहे, डाळ भात.
हा काढ रे माझ्या फोटो.
हे बघा, इथे डाळ बनवलेली आहे.
माझ्या आता मोबाईलमध्ये.
हा तुमचा मोबाईल. ए विनू.
आणि इथे भाजी बनवलेली आहे, मशरूम मटर. बस एवढंच बनवलं आहे, कारण आमच्या घरात काम चालू होतं त्याच्यामुळे तरी घाईघाईत बनवलं.
सगळ्यांचं.
तर काम उशिरापर्यंत चालू होता घरामध्ये, जवळजवळ आठ वाजेपर्यंत ते होते, मेस्तरी काम करत होते. त्याच्यामुळे पूजा पण उशिरा झाली. जेवण तर बनवलं. तर आता चला, माझा जर म्हणजे व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर बाय.